कालांतराने पडझड झाली. आम्ही आलेलो थोडं पाण्याच्या शोधात. येतोय जातोय. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितलाय तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय एक अपरिचित किल्ला बघायला, म्हणजेच सुधागड एक्सप्लोअर करायला, जो स्वराज्याची राजधानी होणार होता. सुधागड नवी मुंबईपासून 110 किमी अंतरावर तर पुण्यापासून 120 किमी अंतरावर स्थित आहे. नवी मुंबईनी सुधागडला जायचं असेल तर खालापूर आणि पेण मार्गे पण जाता येतं. ह्या वर्षी पावसाने लवकरच हजेरी लावली, त्यामुळे निसर्ग थोडाफार बहरून आलेला. पाली गावातून जाताना आपल्याला पालीचा गणपती म्हणजेच बल्लाळेश्वर मंदिर दिसतं. थोडं पुढे गेलं की सरसगड दृष्टिक्षेपात येतो. सरसगडाचा व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन बघू शकता. पाश्चातपूर मार्गे सुधागडला जाताना आपल्याला डाव्या बाजूला सुधागड भटकंती या नावाने बोर्ड दिसेल, तिथून सुद्धा तुम्ही ट्रेकला जाऊ शकता. पण अजून लवकर जायचं असेल तर सरळ त्याच रस्त्याला पुढे जाऊन दर्यागाव लागतं, तिथे शाळेजवळ गाडी लावून तुम्ही ट्रेकला जाऊ शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लोकेशननुसार आपण मागच थांबतो. नशीब आम्हाला गावकरी भेटले, त्यांनी सांगितलं की या त्यांच्या मागं. तर इथं शाळा आहे आणि शाळेच्या बाजूलाच इथं गाडी लावलेली आहे आणि त्याच्यानंतर इथं घराचं काम आहे. इथून पूर्ण मधूनच तशी वाट आहे, तिथून सुधागडला जायला रस्ता आहे. हा रस्ता येतो आणि इथं शाळा आहे, शाळेच्या इथून बाजूनेच ही वाट आहे. इथं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो गुगल मॅपची, ती टाका आणि डायरेक्ट या, कारण आपण आधी आलो तर आपण दुसऱ्या पॉईंटजवळ पोहोचतो आणि इकडून लिंक दिली तर तुम्ही इथं पोहोचाल आणि इथून गावातून वाट येते. असा थोडा पुढं आल्यावरती सिमेंटचा रस्ता आहे, जो सिमेंटचा रस्ता दिलाय ना तोच पकडून सरळ सरळ यायचं आहे. गावातून गडाकडे तर निघालो, पावसामुळे आजूबाजूचा परिसर बहरलेला, मातीचा सुगंध येत होता. 5 मिनिटाच्या पायपीटनंतर आपण अशा पठारावर लागलो. इथं नक्की काय वास्तू आहे ना समजत नाहीये. म्हणजे हे बघा, इथं एक आहे, इथं आहे, इथं आहे. हे नक्की काय आहे काय सांगता येत नाहीये, म्हणजे अंदाज लावता येत नाही, कारण आजूबाजूला मंदिर तर दिसलं नाही आपल्याला, त्याच्यामुळे सांगता नाही येते. आणि हा बघा आपला एक मित्र आपल्यासोबत पुढं चाललाय. हिरवळ निर्माण झालेली आणि त्याच्यात भारी वाटतंय. मध्ये मध्ये झाडं तुटलेली आहेत.
इथं असं झोपडी टाईप काहीतरी केलेलं आहे. I think आज शनिवार आहे, जास्त गर्दी असल्यावर म्हणजे इथं ताडपत्रे वगैरे टाकून ना बसायला जागा करत असतील. हे बसायला आहे थोडंसं. आणि इथं मध्ये मध्ये ॲरो केलेले आहेत वरच्या दिशेने. आपण ह्या वाटेने इकडे आलो आणि त्याच्यानंतर इथं समोर बुरुज आहे इथं. पण ही वाट अशी ना अशी इथून अशी वरती नेते, तिथून वरती चढून आपल्याला फिरायचं आहे पूर्ण. हळूहळू आता घाम सुटायला लागलाय, धड पाऊस पण नाही धड ऊन पण नाही, मधल्यामध्ये अडकलंय. इथून ना आता आपण सरळ तसं पुढं आलो ना, इथून जरा डायरेक्ट चढाई चालू होते. हे असं असं आपल्याला डायरेक्ट वरती चढायचं आहे. छोटे छोटे मच्छर आहेत ना, चावतायत. ती चढण पार करून वरती आलो, काही तर आपल्याला पायऱ्या लागलेल्या आहेत. हे बघा अशा पायऱ्या आहेत. इथून आपल्या पायऱ्या संपलेल्या आहेत आणि आता ह्या दिशेने डायरेक्ट चढण चालू झालेली आहे. म्हणजे हा बुरुज आहे आपला, ठीक आहे. त्याच्यामुळं इथून आपला डायरेक्ट आता ही अशी चढण आहे. आम्ही पण इथं ब्रेक घेतला, असं नाही की नाही ब्रेक घेतला. चढून आल्यानंतर इथं थोडी विश्रांती घ्या, कारण ही डायरेक्ट चढण आहे, त्याच्यामुळे परत दम लागणार शक्यता असू शकते. तुमच्या हिशोबाने तुम्हाला डायरेक्ट चढायचं असेल चढू शकता, इथं थोडा ब्रेक घेऊ शकता आणि मग नंतर चढू शकता. सध्या पाऊस पण नाही पडत आहे आणि ऊन पण नाही आहे, मधल्यामध्ये झालं आहे ना, त्याच्यामुळे गरमी खूप होते. आता हेच जर आपण पावसाळ्यात आलो असतो, म्हणजे जुलै ऑगस्टच्या दरम्यान आलो असतो ना, तर जो पाऊस असता त्याच्यावरून पूर्ण पाणी पडत असतं, काय भारी वाटलं असतं. ठीक आहे, लवकर आलो, गड एक्सप्लोअर करतोय हे महत्त्वाचं. पावसात आलात तर थोडं जपून, कारण आता तुम्हाला हे काय एवढं वाटत नसेल. पावसाळ्यात येसाल, पाणी पडत असेल तेव्हा इथं शेवाळ पण जमू शकतं आणि वरती चढायला प्रॉब्लेम पण होऊ शकतो. इथून आपण वरती आलो ना, इथं समोरच चिलखती बुरुज आहे, तर इथून आपल्याला पुढे जायचं आहे. थोडा दम लागलाय, विचार करतोय सगळे की तिथंच जाऊन थांबूया. रिमझिम रिमझिम पाऊस चाललाय आणि तसेच तोंडावरती पण रिमझिम रिमझिम घाम आहे. आता आपण जाऊया बुरुजावर थेट, कारण बुरुज राहिलेला, वरती जायचं होतं, म्हणजे वरती जायचंच आहे आपल्याला. आता आपण बुरुजाच्या खाली चाललो आपण. हे बघा,
हे भाई, माझा फोटो काढायचा कसा माहिती आहे का तुला?
तू जम मारतो.
नाही, इधर बैठ के
हे इथं येत नाही तो पण इथं फोटोशूट चालू झालं.
चक्कर आलाय.
हे बघ आता येतं. हे बघा, I think साठलेलं पाणी बाहेर यायला इथून जागा असेल आणि इथून ना असे डायरेक्ट खाचेत, म्हणजे खाली शत्रूवरती हमला करण्यासाठी इथून डायरेक्ट नजर ठेवायला असे मध्ये मध्ये बघा छोटे छोटे केलेले आहेत. चिलखती बुरुज झालेला आहे आपला आणि आता आपण जाऊ गडाच्या वरच्या दिशेने. गड फिरायला खूप मजा येते. ही जी झाडं दिसत आहेत त्याच्यामध्ये एखादं हे बघा चौकोनी चौथरेसारखे आहेत. आता ही ऐतिहासिक वास्तू नक्की इथे सुद्धा आहे. आता ही ऐतिहासिक वास्तू आधीच्या काळी नक्की कशी होती प्रॉपर सांगू शकत नाही, अंदाज वर्तवू शकतो.
बघ ना, झाडात दिसणार, इकडनं साईडनं दिसेल.
नाही ते चौकोनी दिसतात ना, चौथरे आहेत ते. बुरुजानंतर आपण वरती येतो ना, ती वाट थोडी दमवणारी आहे. असंच आपल्याला हळूहळू करत ना वरती जायचं आहे त्या तिकडे, आणि तिथून आपल्याला सपाटी लागणार. सकाळी निघताना फक्त चहा आणि बन मस्का एवढंच खाऊन आम्ही निघालो आहे. भूक लागली आहे कडाक्याची. आता आपण मॅगी आणलेली आहे, वरती जाऊन आपण मॅगी करूया. ही वाट बघा, पावसात जर आलात थोडी रिस्की आहे आणि इथं जर शेवाळ साठलं इथून घसरून आपण डायरेक्ट खाली जाण्याची शक्यता आहे. सो तेवढी सावधगिरी बाळगा. आता सध्या जिथं जिथं सुकलेलं थोडं वाटतंय तिथं पाय ठेवून आपण त्याच्या आधारे खाली उतरूया. थोडीशी चढाई केल्यानंतर आता आपल्याला इथं थोड्या पायऱ्या लागलेल्या आहेत. पाय थोडा जपूनच टाकलेला बरा असेल. थोडंसं या निलगिरीच्या झाडामधून वरती आल्यानंतर आपल्याला असा सपाट भाग बघायला मिळतो जो माझ्या आजूबाजूला आहे. सध्या सूर्यनारायणाने दर्शन दिलेलं आहे. तुम्ही चेहऱ्यावरती घाम बघू शकता.
एवढा वेळ ना ऊन ना पाऊस, आता ऊन आलेलं आहे. इथे आजूबाजूला आपल्याला वास्तू दिसत आहेत काही, जे आपण एक मिनिट, हां, इथे आपल्याला आजूबाजूला वास्तू दिसत आहेत खूप काही, ते आपण ड्रोनच्या माध्यमातून बघूयाच. इथे हे बघा, कमळतळे, महादेव मंदिर आणि सिद्धेश्वर अशी मंदिर आहेत. समोरच एक मंदिर आहे, त्याच्यासमोर कमळतळे. अजून डोक्यात जातं. मंदिर पण एकदम चांगल्या प्रकारे ठेवलेलं आहे. ठीक आहे, जास्त काही केलं नाही आहे, पण जेवढं काही केलं ना ते खूप आहे. तो दादा मगाशी दादाचे बोलणं झालं तर दादा येतो, रोज येतो. देवीची जत्रा पण भरली जाते, तर गावकरी सगळे वरती येतात आणि ती जत्रा फुल जल्लोषाने साजरी करतात. पण ते त्यांचा उत्साह बघा, म्हणजे गडावरती येऊन सगळे एकत्र येऊन ते जत्रा साजरे करणार, हे पण खूप कमी ठिकाणी बघायला भेटतं. बा रायगड परिवाराच्या मोहिमेच्या माध्यमातून आजपर्यंत किल्ल्यावर झालेली संवर्धन कामे. हे बघा, मंदिर चांगल्या प्रकारे बांधलेलं आहे, तटबंदी थोडी मजबूत केलेली आहे, त्यांनी टाकी वगैरे आहेत ते साफ केलेले आहेत. त्याच्यानंतर जो दरवाजा आहे, महादरवाजा आहे, तो सुद्धा त्यांनी नीट केलेला आहे. आणि इकडं वास्तू बघू शकता बघा, हे पूर्ण हे लाकडाचं आहे, वरती आता पत्रे टाकलेले आहेत. इथून वरती जाता येत असेल, पण आता ते वरती लाकडाचे आहे, त्याच्यामुळे उगाच पडण्याची शक्यता असेल, पेक्षा न गेलेलं आणि इकडं खोल्या वगैरे आहेत आतमध्ये. मला वाटतं इकडं कोणतरी राहत असेल, कारण कॅलेंडर वगैरे आत्ताचे नवीन लावलेले आहेत आणि वायरी वगैरे आहेत सगळे. तर मंडळी, आम्ही आलेलो थोडं पाण्याच्या शोधात. तर इथं लिहिलेलं आहे, इथं तुम्ही आलात तिथं लिहिलेलं आहे पाण्याचा वापर जपून करा. पाणी चालू करसाल, त्याच्यावरती एक टाकी आहे आणि त्या टाकीतलं पाणी येतं आहे, तर डायरेक्ट पिऊ नका, आधी ते पाणी बघा स्वच्छ आहे का नाही, किंवा इथं कोण लोकवस्ती असेल त्यांना विचारा. कारण इथं गडावरती एक छोटंसं तळं आहे कुठंतरी, तिथून आपण पाणी पिऊ शकतो इमर्जन्सी.
सो आता आम्ही सध्या तेच शोधतोय, कारण आम्ही फक्त दोन बॉटल आणलेली आहे. त्याच्यातली एक बॉटल संपलेली आहे, एक बॉटल आहे, तर ती पिऊया आपण. पण सध्या आधी आम्ही पाणी शोधतोय का, कारण आपण मॅगी आणलेली आहे, ती खायची आहे आणि गड एक्सप्लोअर करायचं आहे. तर मंडळी हे बघा, आता थांबा, हां हे बघा इथं पाणी उकळायला ठेवलं आहे. आता इथं मॅगीचा पूर्ण कार्यक्रम चालू आहे. मस्तपैकी आपण मॅगी खाऊया आणि मग पुढच्या प्रवासाला लागूया.
मॅगी नाही, इप्पी बनवतोय मी. आपल्याला मॅगी आवडत नाही, इप्पी आवडते. ठीक आहे.
मॅगी बनवायला तर ठेवली, आता समोर एकच प्रश्न उभा होता, तो म्हणजे पाणी संपलं, आता नक्की करायचं तरी काय? तेवढ्यात खालच्या गावातील एक दादा आले एका मावळाच्या रूपात आणि त्यांनी आम्हाला मदत केली. तर मंडळी आपल्याला पाणी भेटत नव्हतं, दादा भेटलेत आपल्याला. ते बोलतायत की एक इकडं बारामाही एक टाका आहे आणि इथं देखील एक छोटंसं टाका आहे. आता बघूया की पाणी भेटू द्या आपल्याला.
हा राजवाडा बंद आहे वाटतं, त्यांनी हे लावलेलं आहे, लॉक लावलेला आहे.
ओके, टाळा वगैरे लावले ना.
आणि ते पर्यटक येतात, ते इथंच राहत असतात.
हां
आता हे कोणीतरी लावून गेले, खालीच चाव्या असतील मग माहीत नाही. मला वाटलं ना उघडच आहे. मग सली वगैरे येतात, ह्याच्यात राहतात असं आहे.
हां बरोबर. म्हणजे एका मध्ये का डायरेक्ट चोरवाट आहे इथून?
नाही मस्त आहे ते, त्या कालखंडातलं बांधलेलं आहे मस्त पायऱ्या पायऱ्या.
हे इकडं तटबंदी वगैरे ना पूर्ण, ते खाली उतरायला तिकडे नसेल ना?
हा तिकडं तर आजपर्यंत आम्ही नाही गेलो. ते पूर्ण तटबंदी आहे. आता इकडं दरवाजा आहे, जो तिकडचा मुख्य दरवाजा.
हो
पहिल्यांदा ही एक वाट होती आणि तिकडची एक वाट होती, पण हे आता पडझड झालेलं आहे.
हां
मग कधी कधी तिकडून शत्रू जर तिकडं वाटचाल करत असले, इथले मग पसार होण्यासाठी इथून जात असायचे पहिल्या.
हां बरोबर
आताही आम्ही म्हणजे कधी कधी जात असतो या वाटेने. हे काय जंगल आहे, लोक येत असतात, ते करत असतात, जात असतात.
हां बरोबर.
आतमध्ये मस्त पाहायला आहे,
नाही जाऊ जाऊ.
जावा एकदा मस्त.
कुठली चोरवाट बोलत आहे?
हे इथूनच आहे, इथून इथून.
इथून जावा मग तिकडून निघते ते, आतमधून निघते. जायला आहे सगळं बाहेर निघतं मग माणूस.
ओके,
मस्त दिसायला पण चांगला आहे आणि शूटिंग पण काढायला चांगलंच आहे.
नाही करूया करूया. दादांनी आपल्याला हे बघा इथं तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला ना नंतर आपलं खाऊन झालं ना तर तुम्हाला मी दाखवतो पाणी पिण्यासाठी नक्की कुठे आहे. हे बघा इथं एकदम चांगल्या प्रकारे, म्हणजे आपण नॅचरल निसर्गनिर्मित एकदम पाणी आहे. ठीक आहे, फक्त एवढंच की तुम्ही पाणी पिताय त्याच्यात पाय वगैरे बुडू नका, हातबीत बुडू नका, गप बॉटल थोडीशी बरोबर काढून त्याच्यातून पाणी काढा फक्त. कारण आता जसे आम्ही पाणी शोधतोय तसंच अजून एखादा पाणी शोधणारा असेल, मग ते तुम्ही पाणी जर घाण केलं तर ते दुसऱ्यांना नाही भेटणार. इथे काही अवशेष आहेत, सध्या ते पूर्णपणे बंद केलेले आहेत, म्हणजे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. काय काय जे आहेत आता हे बघा, हे पूर्ण पत्र्याचं आहे, म्हणजे हे जुन्या काळातलं आहे, तर म्हणजे हे बंद केलेलं आहे. आता जे आपल्याला दादा भेटलेले ते बोलले की इथं आधी आजीबाई वगैरे राहत होते, गडावरची, पण मग काही कालांतराने त्यांनी म्हणजे त्या खाली गेले, खालच्या गावात राहतात सध्या ते. तुम्हाला मी एक्झॅक्टली पाणी दाखवतो कुठं आहे. जशी आमची ना गैरसोय झाली ना तशी तुमची नको व्हायला, त्याच्यामुळं. कारण आपण गडावर येतो, काही ट्रेकर्स असतात ते 2-3 लिटर पाणी घेऊन येतात, ठीक आहे. काही असतात जे नाही आणत, काही असतात जे आपल्याला माहिती आहे गडावर पाणी भेटतं. आणि एक बोलायचं झालं तर ठीक आहे, गडावर जे पाणी भेटतं त्याचा जो गारवा असतो, त्याचा जो गोडवा असतो, तो त्या बिस्लरीपेक्षा, म्हणजे बिस्लरी त्यासमोर काहीच नाही आहे. आपण पूर्ण गड फिरतो आणि गड फिरताना आपल्याला तहान लागते, म्हणजे आपण तहानलेले असतो आणि आपण त्याच्यामध्ये आपण पाणी शोधतो. आणि जेव्हा ते आपल्याला पाणी भेटतं आणि जेव्हा ते आपण पाणी पितो, त्याच्यासारखं अमृत कुठेच नाही. हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता ना तुम्हाला दाखवायचं राहिलं का, कारण माझ्यासारखे खूप जण असतील जे अरे पाणी कुठे, पाणी कुठे, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे असं. तर हे बघा, समोर तिकडं मंदिर आहे, तेही दाखवतो तुम्हाला. आपण त्या दिशेने आल्यानंतर आता इथे एक मंदिर आहे, तिथून आपण असे आलो ना, काय बघा इथं चोरदिंडी तटबंदी असं लिहिलेलं आहे, ठीक आहे. ह्याच मार्गे आपल्याला खाली जायचं आहे आणि जी वाट आहे त्याच वाटेने जा. पाणी एकदम ना असं मध्यभागी नाही, एका कोपऱ्यात येते. जो तुम्हाला मागे दिसतोय तो उतार उतरून आले ना तुम्ही, तर इकडे आपल्याला चोरदिंडी दरवाजा इकडे दिसतो आणि त्याच्या एक्झॅक्ट समोरच, म्हणजे तिकडे जातानाच ही बघा, ही अशी इथं छोटं टाकं आहे पाण्याचं. फक्त याच्यात घाण करू नका, पाणी जपून नीट भरा. इथून बघा पायऱ्या वगैरे पूर्ण फिरायला, म्हणजे खाली जायला. आणि बघा म्हणजे इथून लक्ष ठेवायला का आता छोटंसं ही तटबंदी अशी खाली उतरली तिकडं तशी आहे. मला ना मित्रांनो आता तिथं छोट्या छोट्या गुहासारख्या दिसत आहेत, ओके. त्याच्यानंतर ही तटबंदी बघा, ही अशी आपण तिथं जाणार आहोत आपण, ती तशी तशी तिथं जाते, तिकडे जाऊन संपते, तिथं तिकडे जाऊन तिकडे संपते. त्यानंतर तो दगड बघा, तिथं समोर ना तो दगड पडायला आला आहे. आणि मला त्या ती समोर जी तुम्हाला तटबंदी दिसते ना, त्याचं एक अनोखंच वाटते, म्हणजे तिथं लोकं जात कशी असतील, कारण डोंगर बघा, तो पूर्ण डोंगर खाली उतरत आलेला आहे आणि तिथं तटबंदी आहे ती पूर्ण, ती बांधली कशी असेल. माझ्यासारखा प्रश्न तुम्हाला पण पडलाय. ठीक आहे, चला ड्रोन उडूया आणि बघूया.
राजगड आणि रायगडासारखा सुधागड सुद्धा कणखर आणि राकट आहे. सुधागड म्हणजे भोर संस्थानाचे वैभव. पूर्वी या गडाला भोरप असेही म्हणत. पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपतींचा पदस्पर्श या गडाला झाला आणि या गडाचे नाव सुधागड ठेवले. शिवाजी महाराजांनी 1657 ते 58 मध्ये आदिलशाही मुलूक जिंकला. त्यावेळी सुधागड हा किल्ला स्वराज्यात सामील झाला असावा. नारो मुकुंद रबनीस यांच्याकडे हा गड होता. शिवरायांनी या गडाचे बोरपवरून सुधागड असे नामकरण केले. राजधानीसाठी या गडाचा विचार शिवरायांनी केला होता असे सांगितले जाते. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला आजही मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाचे साक्ष देतोय.
अजून खाली जायचं.
आपला चोर दरवाजा बाकी आहे, तर तो बघूया आपण. दादांनी सांगितलं त्या की खूप म्हणजे बघण्यासारखा खूप चांगलं आहे. इथून उतरायचं आहे. तर हे बघा, असं इथून प्रॉपर उतरायला आहे. असंच रोशन आठवतोय, राजगडला गेलेलो आपण आणि तो दरवाजा शोधत होतो. मस्त, खूप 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 छान.
ये भाई होत्या.
भाई एकदम जुन्या काळात, अजूनही काही त्याला केलं नाही, कारण फुल मला तेच वाटतंय बघा. आणि इथून पुढं आल्यावर म्हणजे जर शत्रूने जास्तच हमला केला, आपल्याला पळायचं असेल, इथून बाहेर आलं का ह्या मार्गे आपण गायब. बघा, हे श्री भोराई माताचं मंदिर आहे इथं. त्याच्या आजूबाजूला हे काही काही शिल्प आहेत त्यांचे. हा परिसर चांगला आहे. जर तुम्ही इथं कॅम्पिंग वगैरेला येत आहे तर आता I don't know, मला माहीत नाही, पण मी एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं आहे, म्हणजे जर जास्त पाऊस आला किंवा काय तर आपल्याला आपण इथं राहू शकतो. हे जे तुम्हाला इथं दिसतं ना, हे जेवढे ते त्याच्यामध्ये बघा प्रत्येक ठिकाणी ना म्हणजे त्यांनी कशा प्रकारे लढाई केली ती दाखवली गेलेली आहे. काही काही खालच्या आता नीट प्रॉपर दिसत नाही आहेत, पण जेवढे दिसतात ना त्यानुसार आपण अंदाज वर्तवू शकतो. हे बघा इथं प्रॉपर असं दाखवलं गेलेलं आहे. तर मंडळी गड उतार करतोय, तोंडावरती घाम बघू शकाल तुम्ही, म्हणजे दिसत असेल तुम्हाला.
पोट बघ कसं पोट.
कारण ना लिटरली उतरताना पाऊस पण पडतोय, पावसापेक्षा जास्त ना ते घामाने भिजलो आहे. विचार केला पाऊस पडतोय मस्त भिजेल जरा येताना तरी, काही नाही. तर मंडळी, तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला आहे, ठीक आहे. तर आत्ता तुम्हाला एक गुड न्यूज देतो त्याची, की तुम्ही जो मला आत्तापर्यंत सपोर्ट केला आहे आणि माझे जे व्हिडिओ आहेत तुम्ही जसे अपलोड झाले तसे तुम्ही बघत राहिले, त्याच्यामुळं तुमच्या त्या प्रेमापोटी आज आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि आपली इन्कम सोर्स चालू झालेली आहे. तर thank you YouTube family, कारण हे तुमच्या प्रेमाशिवाय शक्य नाही आहे. कारण आता खूप लोक आहेत जे म्हणतात की तुझे काय आहे, तुझे 200, म्हणजे सुरुवात होती आपली, सुरुवात प्रत्येकाची असते. कारण कोणच आत्तापर्यंत असा कोणच नाही की जो पहिले प्रत्येक ह्याच्यात लाखो किंवा मिलियनमध्ये गेला असेल व्ह्यूमध्ये, ठीक आहे. प्रत्येकाला स्टार्टिंगला स्ट्रगल करावाच लागतो. तर म्हणतात ना, वाईट वेळेत सगळेच बोलतात की अरे तुला काय 200 लोकं बघतात, 300 लोकं बघतात. मित्रा, ती वाईट वेळ होती माझी, त्या टायमाला जर साथ दिली असतीस तर मला त्या गोष्टीचं वाईट वाटलं नसतं असं. बट thank you जेवढ्या लोकांनी माझे व्हिडिओ बघितले आणि मला सपोर्ट केला. वाटलं की अरे ह्या व्हिडिओमध्ये तू हे इम्प्रूव्हमेंट करू शकतो, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते इम्प्रूव्हमेंट करू शकता, ते सांगितलं, ठीक आहे. तुम्हाला जरी काय वाटलं की तू ह्या व्हिडिओमध्ये हा चेंजेस कर, त्या व्हिडिओमध्ये तो चेंजेस कर, तर तो यूट्यूबलाच नका सांगू, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करा, मला तिथं DM करा, मला सांगा काय असेल तर. बस एवढं सांगतो. Thank you YouTube family. खूप खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे, कारण जो 2-3 वर्षाचा स्ट्रगल होता, कारण आपल्याला जॉबमुळे जाता येत नव्हतं, कुठंच जाता येत नव्हतं. सोमवार ते शुक्रवार जॉब करायचा, त्याच्यानंतर शनिवार रविवार ऑफिसमधून डायरेक्ट जायचं, ठीक आहे. आणि अशी खूप कमी लोक आहेत की आपली झोप सॅक्रिफाईस करून डायरेक्ट ऑफिसमधून ट्रेकला जायचं, तो एक्सप्लोअर करायचा. म्हणजे आपण काय करतो, काही काही लोकं असतात की यार कशाला ट्रेकला जायचं, काय करतात, पण आपल्या राजांचा इतिहास आहे किंवा कुठलाही फिरायचा एखादा स्पॉट आहे, ते फिरताना त्या गोडीनं त्या आवडीनं फिरणं ते गरजेचं आहे, ठीक आहे. तर तेवढंच सांगेन, बाकी आता जास्त काही नाही. तुम्हाला जर कुठलं वाटलं असेल की मी इकडं फिरावं तिकडं फिरावं, तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावं, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं इन्स्टाला अकाउंट आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याला फॉलो करा, सपोर्ट करा अजून. तर हा प्रवास इथपर्यंतच नाही आहे, सह्याद्री खूप मोठी आहे, आपल्याला खूप फिरायचं आहे अजून, ठीक आहे. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, माझे व्हिडिओ नेहमी बघत राहा, काय वाटल्यास मला सांगत जा. तर हे मॉनिटायझेशनचं पण आपण एक गड एक्सप्लोअर करता करता तुम्हाला सांगितलं आहे, हे कुठं असं पब्लिश वगैरे केलं नाही आहे. चला तर मंडळी, व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.